नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. छत्रपती rajaram maharaj हे छत्रपती shivaji महाराजांचे द्वितीय पुत्र होते. त्यांचा जन्म चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी किल्ले रायगडावर झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या मराठा साम्राज्याच्या अतिशय अवघड काळात त्यांनी संताजी घोरपडे व धनाजी जाधव या विश्वासू सेनापतींच्या साहाय्याने नेतृत्व केले. कारकिर्दीचा मोठा कालखंड त्यांनी तमिळनाडूतील जिंजी येथे व्यतीत केला व तेथून स्वराज्याची धुरा सांभाळली. तीन मार्च सतराशे मध्ये पुण्याजवळील सिंहगड येथे त्यांचा मृत्यू झाला. राजाराम महाराजांच्या काळापासून स्वराज्यावरचा एकछत्री अंमल खरा अर्थाने संपला होता. नंतरच्या काळात अनेक सत्ता केंद्रे निर्माण झाली. पुणे हे जरी मोठे सत्ता केंद्र असले तरी नागपूर, कोल्हापूर, सातारा, बडोदा व नंतरच्या काळात ग्वाल्हेर, उज्जैन व इंदूर ही मराठ्यांची उपसत्ता केंद्रे होती. शिवाजी महाराजांनी जे कमवले ते राखण्याची जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांवर होती. ते त्यांनी राखले, पण त्यांच्या हत्येमुळे मराठीशाहीचा कणापार मोडून गेला. स्वराज्यास छत्रपती म्हणून rajaram maharaj सिंहासनावरती बसले. हा कालावधी राजाला फारच धामधुमीचा, दुष्काळाचा व कधी कधी नामुष्कीचा गेला. राजाराम महाराजांच्या जीवनातील पहिली लढाई ही दहा जून सोळाशे एकोणनव्वदला प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली. काकर खान सारख्या मुघलांना छत्रपती rajaram maharaj व एकनिष्ठ सरनौबत नरवीर पिलाजी गोळे यांनी कोयनेच्या काठावर धूळ चारली. दहा जून ते दहा ऑगस्ट सोळाशे एकोणनव्वद या काळात राजाराम महाराजांचे वास्तव्य प्रतापगडावर होते. नंतर छत्रपती राजाराम व त्यांची पत्नी महाराणी ताराबाई यांनी राज्यकारभार पाहिला व तो काळ गाजवला. जन्मताना राजाराम पायाकडून जन्मले म्हणून सर्वजण चिंतित झाले असताना शिवाजी महाराजांनी हा पातशाही पालती घालेल असे भविष्य वर्तवले. प्रत्यक्षात जरी राजाराम महाराजांनी पातशाही पालती घातली नाही तरी त्यांनी पातशाहीला झुंजवत ठेवून यश मिळवू दिले नाही. पातशाही खिळखिळी करून ठेवली. rajaram maharaj हे शांत, धीरगंभीर या प्रकृतीचे होते. राजाराम महाराजांचे लष्करी शिक्षण हे हंबीरराव मोहित्यांकडे झाले. हंबीरराव हे तुकडोजी गुजरांनंतरचे सेनापती. प्रतापराव गेल्यावर शिवाजी महाराजांनी प्रतापरावांची मुलगी जानकीबाई हिच्याशी राजारामाचे लग्न लावले. ललिता पवार ह्या एक भारतीय सिने अभिनेत्री होत्या. सुरुवातीच्या काळात मराठी चित्रपटसृष्टीमध्ये नायिकेच्या भूमिका करणाऱ्या ललिता पवार यांनी नेताजी पालकर, संत दामाजी, अमृत, गोरा कुंभार इत्यादी यशस्वी मराठी चित्रपटांमध्ये कामे केली होती. त्यानंतर त्यांच्या डोळ्याला इजा झाल्याने त्यांना बॉलिवूडच्या चित्रपटांमध्ये खलनायिकेच्या भूमिका कराव्या लागल्या.
दूरदर्शनवरील रामायण या मालिकेमध्ये त्यांनी मंथरेची भूमिका केली होती. वयाच्या बारा वर्षापासून चित्रपटात काम करणाऱ्या ललिता पवार यांची विक्रमी सिने कारकीर्द एकूण सत्तर वर्षांची आहे. त्यांनी सुमारे सातशे चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. त्यांचा जन्म नाशिक जवळील येवला येथे झाला. त्यानंतर त्यांचे पुढील वास्तव्य इंदूर आणि पुणे येथे होते. त्यांचे लग्ना अगोदरचे नाव अंबिका लक्ष्मण सगुण. ललिताबाईंचे शिक्षण प्राथमिक शाळेपर्यंत झाले. त्यानंतर त्यांनी मूकपटात बाल कलाकार म्हणून काम करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठावीस साली आर्य महिला या मूकपटात त्यांना भूमिका मिळाली. त्यानंतर गनिमी कावा, जे पी पवार दिग्दर्शित ठकसेन राजपुत्र, समशेर बहादूर, चतुर सुंदरी, पृथ्वीराज संयोगिता, दिलेर जिगर इत्यादी मूकपटात त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका केल्या. पुढे बोलपटांची सुरुवात झाल्यानंतर त्यांना बोलपटातही चांगली कामे मिळू लागली. मुंबईतील चंद्र आर्ट्सच्या हिम्मते मर्दा या बोलपटात त्या नायिका होत्या. या चित्रपटाचे नायक मास्टर भगवान होते. हाच त्यांचा मुख्य भूमिका असलेला पहिला बोलपट. हा चित्रपट खूप गाजला. या चित्रपटाचे दिग्दर्शक गणपतराव पवार होते. एकोणीसशे अडतीस मध्ये टॉलस्टॉयच्या रेसरेक्शन या कादंबरीवरून दुनिया क्या है या चित्रपटाची निर्मिती ललिताबाईंनी केली आणि त्यात त्यांनी भूमिका देखील केली. त्यातील गाणी त्यांनी स्वतःच म्हटली होती. या चित्रपटाचे दिग्दर्शन त्यांचे पती गणपतराव पवार यांनीच केले होते. भालजी पेंढारकर लिखित दिग्दर्शित अरुण पिक्चर्सच्या नेताजी पालकर या चित्रपटात काशी या नायिकेची भूमिका त्यांनी प्रभावीपणे वठवली. हा त्यांचा पहिला मराठी बोलपट. एका चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान अनवधानाने घडलेल्या अपघातामुळे त्यांना चेहऱ्याच्या पक्षाघाताचा आजार झाला व या आजारपणात त्यांचा एक डोळा अधू झाला. परिणामी त्यांना चित्रपटांमध्ये नायिकेच्या भूमिका मिळणे बहुतांशी बंदच झाले. त्यांच्या महत्त्वाच्या भूमिका असलेले मराठी चित्रपट म्हणजे अमृत, गोरा कुंभार, जय मल्हार, रामशास्त्री, अमर भूपाळी, मानाचं पान, चोरीचा मामला हे होत. प्रभातच्या रामशास्त्री या चित्रपटात त्यांनी महत्वाकांक्षी, निष्ठुर आणि करारी स्वभावाच्या आनंदीबाईंची भूमिका केली होती. आयुष्याच्या उत्तरार्धात ललिताबाईंना तोंडाचा कर्करोग झाला होता. यामुळे त्यांची प्रकृती खूप खालावली. त्यातच त्यांचे पुणे येथे एकाकी अवस्थेत निधन झाले. तलत महमूद हे एक भारतीय पार्श्वगायक होते, ज्यांना भारतीय चित्रपटातील सर्वात महान आणि लोकप्रिय गझल गायकांपैकी एक मानले जाते. जरी त्यांनी चित्रपट अभिनेता म्हणून नशीब आजमावले असले तरी त्यांना अभिनयात फारसे यश मिळाले नाही. ते त्यांच्या थरथरत्या आणि रेशमी आवाजात मृदू आणि उदास गझल गाण्यासाठी विशेषतः प्रसिद्ध होते. एकोणीसशे तीसच्या दशकाच्या उत्तरार्धात तलत यांनी लखनौच्या मॅरिस कॉलेज ऑफ म्युझिक म्हणजेच सध्याच्या भातखंडे म्युझिक इन्स्टिट्यूट येथे पंडित एस सी आर भट यांच्याकडून शास्त्रीय संगीताचे प्रशिक्षण घेतले. तलत मेहमूद यांनी एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी ऑल इंडिया रेडिओ लखनौवर दाग, मीर जिगर इत्यादी गझल गायला सुरुवात केली. त्यांच्या आवाजात इतर सर्व गायकांपेक्षा वेगळी गुणवत्ता होती. एच एम व्ही ने लगेच हे लक्षात घेतले आणि एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये तलत यांना त्यांची पहिली डिस्क सादर केली. गझल गायक म्हणून त्यांची ख्याती केवळ त्यांच्या मूळ गावी लखनौपुरती मर्यादित नव्हती, तर ती त्यांच्या नशिबाला आकार देणाऱ्या शहरापर्यंत पोहोचली, ते म्हणजे कलकत्ता. तत्कालीन प्रसिद्ध गझल गायक बरकत अली खान, के एल सैगल आणि एम ए रौफ हे होते. एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये त्यांनी तस्वीर तेरी दिल मेरा बहला नहीं सकेगी हे लोकप्रिय हिट गाणे गायले. या डिस्कमुळे तलत यांना संपूर्ण भारतात प्रसिद्धी मिळाली आणि लवकरच त्यांना कलकत्ता चित्रपट उद्योगाने आकर्षित केले. तलत यांनी कलकत्ता आणि तत्कालीन बॉम्बे चित्रपट उद्योगासाठी सुमारे सोळा चित्रपटांमध्ये छोटी भूमिका केल्या. त्यांनी ज्या तीन चित्रपटांमध्ये काम केले ते कलकत्त्यात प्रादेशिक हिट होते. सुरुवातीला कलकत्त्यात त्यांनी तपन कुमार या गृहीत नावाने बरीच बंगाली गाणी रेकॉर्ड केली. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये वो दिन याद करो या चित्रपटात लता मंगेशकर यांच्यासोबत एक सुरेल युगलगीत रचले होते. हे त्यांचे हिंदी चित्रपटमधील शेवटचे गाणे होते. Steve Jobs हे एक अमेरिकन व्यावसायिक होते आणि ते ॲपल या अमेरिकन कंपनीचे सहसंस्थापक व मुख्याधिकारी म्हणजे सीईओ होते. जॉब्स हे काही काळ पिक्सर ॲनिमेशन स्टुडिओचे मुख्य व्यवस्थापक होते आणि नंतर ते वॉल्ट डिझनी कंपनीचे संचालक सदस्य होते. एकोणीसशे सत्तर मध्ये जॉब्स यांनी स्टीव्ह वॉझनियाक, माईक मार्कुला आणि इतर सहकाऱ्यांच्या समवेत पर्सनल कम्प्युटर तयार केला. ॲपल दोन या मालिकेअंतर्गत मॅकिंटॉश नावाची प्रचलन यंत्रणा तयार केली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये कंपनीच्या सदस्यांसमवेत झालेल्या वादामुळे त्यांनी राजीनामा दिला आणि नेक्स्ट या नावाने व्यवहारात आणि उच्च शिक्षणात उपयोगी होईल अशी संगणकीय यंत्रणा किंवा प्रणाली तयार करणारी कंपनी स्थापन केली. एकोणीसशे सत्त्याण्णव साली नेक्स्टचे ॲपलमध्ये विलीनीकरण झाले. त्यांना पुन्हा ॲपलमध्ये स्थान मिळाले. यावेळी त्यांच्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. जॉब्स यांना व्यावहारिक जगाच्या इतिहासात एक सनकी, कलंदर, सिलिकॉन व्हॅलीचे ठेकेदार म्हणून ओळखले जाते. त्यांना सौंदर्यपूर्ण वस्तू बनवण्याची व वापरण्याची आवड होती आणि याच कामासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतले होते. त्यांनी प्रकृती अस्वास्थ्य व अन्य वैयक्तिक कारणांसाठी एकोणतीस जून दोन हजार नऊ रोजी मुख्य कार्यकारी अधिकार पदाचा राजीनामा दिला. आयफोन, आयपॉड, आयपॅड हे लोकप्रिय बहुउपयोगी उत्पादने त्यांच्याचमुळे बाजारात आली.
राष्ट्रीय समाजवादी जर्मन कामगार पक्ष किंवा नाझी पक्ष हा जर्मनीमधील एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पंचेचाळीस दरम्यान अस्तित्वात असलेला एक राजकीय पक्ष होता. पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीमध्ये वाहणाऱ्या वर्णद्वेषी व कम्युनिस्ट विरोधी चळवळींमध्ये या पक्षाची मुळे रोवली गेली. एकोणीसशे वीस साली स्थापन झालेल्या या पक्षाची सूत्रे ॲडॉल्फ हिटलरने एकोणीसशे एकवीस साली आपल्या हाती घेतली. वाढती बेरोजगारी, महायुद्धानंतर जर्मनीला मिळालेली हीन वागणूक, ज्यू विरोध व देशप्रेम या भावनांचे भांडवल करून नाझी पक्ष एकोणीसशे तीस सालापर्यंत जर्मनीमधील एक बलाढ्य राजकीय पक्ष बनला होता. एकोणीसशे तेहतीस साली हिटलरला जर्मनीचा चान्सलर घोषित करण्यात आले. त्यानंतर हिटलर व त्याच्या नाझी सहकाऱ्यांनी जर्मनीमधील इतर सर्व पक्ष बरखास्त केले व राजकीय विरोधकांना तुरुंगात डांबले अथवा ठार मारले. ह्याच वर्षी नाझी जर्मनीची स्थापना झाली व या राष्ट्राचा संपूर्ण अंमल नाझी पक्षाच्या हातात आला. हिटलरच्या नेतृत्वाखाली नाझी पक्षाने अनेक फॅसिस्ट कायदे लागू केले, ज्यामध्ये जर्मन समाजाचे शुद्धीकरण करण्यासाठी आर्य जर्मनतेवर सर्व वंशाच्या तसेच अपंग, समलिंगी, काळे, मतिमंद इत्यादींचे खच्चीकरण करणाऱ्या योजनांचा समावेश होता. याचे रूपांतर हॉलोकॉस्टमध्ये झाले, ज्यात सुमारे साठ लाख लोकांची कत्तल करण्यात आली. दुसऱ्या महायुद्धात नाझी जर्मनीचा पाडाव झाल्यानंतर नाझी पक्ष नष्ट पावला. नाझी पक्षाचा मार्क्सवाद, लोकशाही, औद्योगिकरण इत्यादी अनेक राजकीय विचारधारांना पूर्ण विरोध होता व एक पक्ष हुकुमशाहीवर विश्वास होता.